खरं सांगायचं म्हटलं तर माझ्या जेवढ्या रील्स आहेत, तुम्ही म्हणाल अँगल लावून व्यवस्थित बाबा कलाकारांना उभं करून, अशी एकसुद्धा रील माझी शूट झालेली नाही.
हां. हां.
कोण पाण्यावर जातोय, कोण गुराशी जातोय, त्याला बोलवलं पाच मिनटं, कॅमेरा एकाला पकडायला सांगितला आणि तुला फक्त एवढं बोलायचं आहे, तुला एवढं नाचायचं आहे, एका ह्याच्यामध्ये शूटमध्ये रील झाली.
हां. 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 काय आपण ते म्हणतो.
असं नाही करायचं, कारण माणूस लगेच काही यशस्वी होत नाही याच्यामध्ये, कालावधी खूप जातो त्याच्यामध्ये.
बरोबर. हां हां.
असं व्ह्यू आले नाही किंवा काही रिस्पॉन्स चांगला भेटला नाही तर नाराज व्हायचं नाही, करत राहायचं याच्यामध्ये, आज ना उद्या सक्सेस होणार.
हां. नमस्कार मंडळीनो, मी संतोष शिंदे तुम्हा सर्वांचं आपला डिजिटल चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मंडळीनो, आज आपल्या इथे उपस्थित आहेत कोकणी माणूस म्हणजेच अंकुश जाधव दादा. त्यांच्याशी आपण छान गप्पा मारणार आहोत. नमस्कार अंकुश दादा, तुमचं मी आपल्या डिजिटल चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद दादा.
अंकुश दादा, आम्हा सर्वांना तुझा जो हा कोकणी माणूस जो म्हणून जो प्रवास आहे तो जाणून घ्यायला सर्वांना आवडेल.
हां,
तर कोकणी माणूस हे जे तुझं फेसबुक पेज आहे, जे आज खूप नावाजलेलं आहे फेसबुक पेज, त्याचबरोबर इन्स्टा I D आणि यूट्यूबला सुद्धा आहे, तर याची सुरुवात कशी झाली आणि कधी झाली, तर हे आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
बरोबर. मी पहिला म्हणजे असं काय फेसबुक पेजला वगैरे व्हिडिओ टाकत नव्हतो, मी माझ्या पर्सनल I डीला म्हणजे व्हिडिओ टाकत होतो आणि बाकी यूट्यूब इंस्टाग्राम इकडे पण मी फोकस करत नव्हतो जास्त.
हां. हां.
आणि पेजला मी नंतर मग एक दोन व्हिडिओ टाकले आणि लोकांचा प्रतिसाद चांगला भेटला त्या व्हिडिओला.
हां.
आणि नंतर विचार केला की कोकणातल्या व्हिडिओ शक्तितुरा असेल किंवा नमन असेल, अजून कोकणच्या लोकलेच्या कुठल्या व्हिडिओ असतील ते मी मग टाकत होतो आणि लोकांना त्या खूप आवडायला लागल्या.
हां. हां.
मग मी असंच पेज चालूच ठेवलं आणि त्याचबरोबर मग मी इंस्टाग्राम नंतर मग यूट्यूब ह्या ठिकाणी पण फोकस करत गेलो.
हां. म्हणजे तुम्ही सुरुवातीला फक्त ज्या गावात आपल्या नमन कार्यक्रम होतात किंवा काही जाखडीचे कार्यक्रम होतात किंवा बा बाकी आपल्या गावातल्या वातावरण त्याचेच व्हिडिओ बनवत होता.
मी कोकणच्या लोकलेच्या रील्स पण बनवत गेलो. त्याच्यानंतर आपल्या नेहमीच्या म्हणजे कोकणातल्या नेहमीच्या वातावरणातलं जे काय कोकणातलं दाखवता येईल ते म्हणजे दाखवत गेलो. मा माझ्याकडे अजून दोघं तिघं कलाकार आहेत, त्यांच्यामार्फत त्यांना पुढे म्हणजे घेऊन मी कोकणातलं राहणीमान किंवा आपलं जे नेहमीचं असतं वातावरण ते मी दाखवत जात होतो.
अच्छा. हां.
म्हणजे
मला असं विचारायचं आहे तुम्हाला की जेव्हा तुम्ही सुरुवात केली, आता सुरुवातीला तुम्ही कार्यक्रमाचे वगैरे केलं, पण त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही स्वतः काही कंटेंट क्रिएट करून टाकायला लागलात, कॉमेडी असेल किंवा तुम्ही नमनाच्या चालींवरती नाचता, स्वतः आपण नाचता, तर त्यावेळेला लोकांचा रिस्पॉन्स किंवा त्यांच्या रिॲक्शन कशा होत्या?
खरं म्हटलं तर माझ्या ज्या नमानच्या रील्स आहेत त्या खूप गाजतात, लोकांना खूप आवडतात त्या.
हां.
आणि मला पण म्हणजे माझं कोकणच्या लोकलेवर माझं खूप प्रेम आहे आणि मला पण त्या रील्स करायला खूप आवडतात.
हां.
कारण मी तुम्ही मगाशीच बोललात की तु तुम्ही पण कोकणातले आहात, मी पण कोकणातला आहे, त्यामुळे ही कोकणची लोककला आहे ती आपल्याला जगासमोर
होय होय.
हो, बरोबर.
दाखवायची आहे आणि तर मी एक प्रयत्न करत असतो की तिला पुढे नेण्याचा.
बरोबर बरोबर.
त्यामुळे मी कसं म्हणजे काय गाणी नमनाचे असतील किंवा शक्तितुरेचे असतील त्याच्यावर मी रील्स करत असतो, जेणेकरून कोकणच्या लोकलेचं कुठेतरी नाव जगामध्ये मोठं झालं पाहिजे.
हां. अच्छा. बरोबर. तर तुम्ही या व्यतिरिक्त आता हे तुम्ही सोशल मीडियाचं माध्यम वापरून प्रमोट करण्याचा प्रयत्न करता, या व्यतिरिक्त तुम्ही स्वतःहून अधिक असं काही काम, नमन किंवा नाटकांमध्ये काही कामं वगैरे केलीत का या या प्लॅटफॉर्मवर यायच्या आधी?
मी म्हणजे मा माझ्यासाठी रंगभूमी माझ्यासाठी नवीन नाही, म्हणजे र रंगभूमीवर उभं राहणं हे माझ्यासाठी नवीन नाही.
हां.
मी नाटकातून पण काम केलेलं आहे, पण नमनामध्ये काम केलं नाही आणि ती इच्छा माझी लवकर मी पूर्ण करणारच आहे.
अच्छा. हां.
मलासुद्धा इच्छा आहे की नमनामध्ये काम करायचं आहे.
बरोबर.
थोडं आता होत नाही आहे ॲडजस्ट, पुढे आपण प्रयत्न करू म्हणजे उतरण्याचा त्यामध्ये, आणि होणार ते.
हां. बरोबर. हां हां हां. आम्ही पण तुम्हाला शुभेच्छा देतो की लवकर तुमचं ते स्वप्न पूर्ण होईल. आणि जेव्हा तुमचं जे फेसबुक चॅनल आहे, खास करून म्हणजे इन्स्टा आणि यूट्यूबपेक्षा फेसबुक पेजला तुम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. तुमचा ते मॉनिटाईज होऊन तुम्ही जवळजवळ आजच्या तारखेला बावन्न हजार तुमचे फॉलोअर्स आहेत. तर जेव्हा तुम्ही तो पन्नास हजारचा टप्पा पार केलात किंवा तुमचं चॅनल जेव्हा ते मॉनिटाईज झालं तेव्हा तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला जरा सांगा. आणि लोकांच्या रिॲक्शन कशा होत्या सुरुवातीच्या आणि आताच्या?
प्रथम प्रथम मी माझ्या कोकणी माणूस या पेजवरती प्रेम करणारे माझे फॉलोअर्स आहेत त्यांचे मी आभार मानतो.
हां.
आज त्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोचलो आहे.
बरोबर.
त्यांनी खूप मला म्हणजे चांगला सपोर्ट केला आणि आता मी मला कसं एकदा त्याच्यामध्ये ग्रोथ भेटला तर मी अजून मला आवड निर्माण झाली, म्हणजे काहीतरी अजून करायचं आहे, काहीतरी म्हणजे असं.
हां. हां.
आता मी शक्यतो आपलं एक गाणंसुद्धा प्र प्रस्तुत करणार आहे चॅनलसाठी.
अच्छा.
म्हणजे एक विचार आहे की कोकणच्या लोककलेवर किंवा आपला एक शिमगा म्हणा कोकणामध्ये किंवा नमन शक्तितुरा असं, किंवा शक्यतो नमन ह्या ह्याच्यावरती गवळण किंवा एक आपलं नमनावरती सॉन्ग असं एक प्रस्तुत करायचा विचार आहे माझा.
हां हां. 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 अच्छा. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट विचारायची, जे नवीन यूट्यूबर्स किंवा जे कंटेंट क्रिएटर आहेत सोशल मीडियावरती, तर ते जेव्हा सुरुवात करतात तेव्हा काही कालावधीनंतर बरेच जण असे होतात की बंद होतात, नंतर काही कारणास्तव ते सोडून देतात प्रयत्न करणं. तर त्यांच्यासाठी काय सांगाल म्हणजे?
त्याच्यामध्ये म्हणजे असं नाही की आज चालू केलं आणि उद्या सक्सेस म्हणजे झालो असं नाही.
हां.
त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये मेहनतसुद्धा खूप आहे. आपण म्हणतो की व्हिडिओ एक करणं आणि लगेच टाकणं, तर त्यामागे एडिटिंग असेल किंवा त्या कलाकाराची मेहनत असेल, खूप यामध्ये खूप आहे.
हां. हं.
म्हणजे तर माझं म्हणणं आहे की आताच्या ह्या ह्यांना म्हणजे यूट्यूबर्स असतील किंवा कलाकार असतील त्यांना सांगायचं की एखादी व्हिडिओ समजा पडली आणि तिला समजा चांगला रिस्पॉन्स भेटला नाही तर खचून जायचं नाही.
हं.
दोन तीन व्हिडिओ तुम्ही अजून बनवा, त्याच्यातली एक चालेल, पुढे तुम्हालासुद्धा म्हणजे बनवण्यासाठी एक ऊर्जा निर्माण होईल की हां माझी व्हिडिओ चालते किंवा लोकांना आवडते.
अच्छा. हां.
लोकं काय करतात की समजा एक व्हिडिओ पडली आणि तिला समजा रिस्पॉन्स चांगला भेटला नाही का बंद करतात किंवा नाराज होतात की अरे यार एवढी एडिटिंग चांगली असूनसुद्धा किंवा एवढं आपण चांगलं काम करूनसुद्धा व्हिडिओ उठत नाही किंवा व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स भेटत नाही.
हां. हां.
मग ते पूर्णपणे सोशल मीडियाचं म्हणजे जो असेल म्हणजे इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल किंवा फेसबुक पेज असेल, पूर्ण त्या विचार त्याचा विचार पूर्णपणे क्लोज करून टाकतात.
हं. हां.
असं नाही करायचं, कारण माणूस लगेच काही यशस्वी होत नाही याच्यामध्ये, कालावधी खूप जातो त्याच्यामध्ये असं आहे.
बरोबर. हां, हां.
आणि लगेच म्हणजे चालू केलं लगेच मॉनिटाईज होणार, लगेच ह्या गोष्टी लगेच होत नाही, त्यासाठी मेहनत अगोदर घ्यावी लागते. माझं म्हणणं एवढंच आहे की फक्त व्ह्यू आले नाही किंवा काही रिस्पॉन्स चांगला भेटला नाही तर नाराज व्हायचं नाही, करत राहायचं याच्यामध्ये, आज ना उद्या सक्सेस होणार.
हां.
मला मित्रांचे सुद्धा फोन येतात, अरे माझी एडिटिंग चांगली आहे किंवा खूप मी म्हणजे रील्ससुद्धा चांगले, कंटेंट चांगले आहेत माझे, तरी व्ह्यू येत नाही किंवा व्हिडिओ गाजत नाही.
हां.
मी मी त्यांना एकच सांगतो, तुम्ही व्हिडिओ बंद करू नका. ते काय करतात, समजा कंटेंट चांगला असून म्हणजे व्ह्यू जर येत नसेल तर ते पूर्ण बंद करून टाकतात.
हं.
त्यांना म्हणतो की तुम्ही बंद नका करू, चालू ठेवा.
हं.
चालू ठेवलं तर आज ना उद्या ती तुमची एक व्हिडिओ हिट झाली तरी तुम्ही लोकांच्या दिसण्यात याल.
आणि अ, दुसरी म- गोष्ट म्हणजे आता जे नवीन कोण चालू करणार असतील तर तुमचा प्रवास जो तुम्ही सुरुवात केला तर त्यावेळी तुम्ही काय म्हणजे काही गोष्टी घेऊन, जसं काही आता कॅमेरा असेल किंवा काही इक्विपमेंट्स असतील किंवा तुमच्यासोबत कलाकारांची टीम असेल, तर अशा काही पद्धतीने सुरुवात केली होती त्यावेळेला?
प्रथम मी म्हणजे स्वतःच करायचो पहिल्यांदा, त्याच्यानंतर एकटेच.
हं. स्वतः म्हणजे अ, एकटेच करायचं रील फक्त?
हां हां.
हां.
<clears throat> आता कसं म्हणजे माझे भाऊ आहेत, प्लस असे छोटे मोठे ला म्हणजे लहान मोठे थोडे आहेत एक दोन कलाकार माझ्याकडे, आणि त्यांना घेऊन मी नंतर मग रील म्हणा, कॉमेडी रील म्हणा किंवा असं काही कोकणातलं वगैरे काही दाखवायचं असेल तर ते त्यांच्या मार्फत मी करायचो.
हां. हां, हां. हं. हां. अच्छा, मग ते शूटिंग कशामध्ये तुम्ही कॅमेरा?
हां, मी कॅमेरा असं काही नाही, मोबाईलवरतीच करतो.
अच्छा, मोबाईलवरतीच फक्त.
हां, आता भविष्यामध्ये विचार आहे की चांगलं सेटअप बनवायचं हळूहळू,
हां, हां. अच्छा.
कारण अ, विचारलं यासाठी कारण बरेच जे नवीन सुरुवात करणारे असतात त्यांचा कुठेतरी असा समज असतो की आपल्याला जर चॅनल सुरू करायचं असेल तर मग त्यासाठी खूप महागडा मोबाईल पाहिजे किंवा चांगला कॅमेरा पाहिजे किंवा ते ट्रायपॉड वगैरे सगळे इक्विपमेंट्स पाहिजेत, टीम पाहिजे, तरच आम्ही सुरुवात करू शकतो. तर असं काही नाही, सुरुवात करायला तुम्ही शून्यातून फक्त एका मोबाईलवरने पण करू शकता.
हे बघा कसं मोबाईलवरती पण करू शकतो. मेन म्हणजे असं नाही की एडिटिंगच चांगली असेल तर व्हिडिओ हां उठणार असं नाही.
हम्म.
कंटेंट पण तसा असला पाहिजे आपल्याकडे.
अच्छा.
कंटेंट म्हणजे लोकांना आवडणारा पाहिजे.
हम्म, हम्म.
आता तुम्ही समजा कोकणात तुम्ही एक अशीच व्हिडिओ फिरून तुम्ही टाका ना, लोकांना आवडतात.
हां.
कारण कोकणातल्या कुठल्याही हां कुठल्याही निसर्गाच्या फिरवल्या तरी लोकांना आवडतात असं आहे.
हो, निसर्गाच्या व्हिडिओ सगळ्यांना आवडतात. हो.
तिथे काय असं नाही की अँगल घेऊनच लावलं पाहिजे किंवा ते कंटेंटमध्ये किंवा एडिटिंग चांगली झाली पाहिजे, कंटेंट पण चांगला असला पाहिजे, असं काय नाही.
हां.
लोकांना म्हणजे कसं कोकणातलं वातावरण बघायला आवडतं.
हां, म- हां, म्हणजे अ, थोडक्यात असं म्हणायचं की आपल्याला काय करायला आवडतं त्यापेक्षा लोकांना काय बघायला आवडतं त्याची आपल्याला समज असणं गरजेचं आहे.
हे हां हे महत्त्वाचं आहे. बरोबर.
बरोबर. म्हणजे आपण काही कॉमेडी करत असू किंवा निसर्गाचे व्हिडिओ दाखवत असू तर लोकांना बघायला आवडतं, ते केलं तर आपण आपला ग्रोथ त्याच्यामध्ये जास्त आहे.
हां बरोबर.
बरोबर. ब- आणि अ, नवीन आता तुम्ही बोललात तसं तुम्ही स्वतःचं गाणं वगैरे बनवणार आहात, तर त्या व्यतिरिक्त अजून काही मोठा प्रोजेक्ट म्हणजे जसं की आता अ, एखादी शॉर्ट फिल्म वगैरे, की आता तुमचं चॅनल मॉनिटाईज आहे, यूट्यूबला पण तुमचं जवळजवळ दहा हजार सबस्क्रायबर्स व्हायला आले, तर मोठा काही असा प्रोजेक्ट करण्याचा विचार भविष्यात?
जरूर. मी म्हणजे माझे स्वप्न खूप आहेत, पण
हां. अं, कारण मंडळींनो मी यासाठी बोललो कारण मी सुद्धा अंकुश दादांच्या चॅनलचा कलाकार आहे, मी त्यांच्यासोबत नेहमी रील्समध्ये असतो.
थोडं थोडं लगेच घाई नाही, एक हे झालं का हे असं म्हणजे चालणार आहे मी.
हां हां.
पहिलं एक प्रस्तुत गाणं करणार, त्याच्यानंतर शॉर्ट फिल्म आपले कलाकार आहेत आपल्याकडे, तर त्याचा पण विचार मी करणार आहे पुढे.
हां. Okay okay. जेव्हा तुम्ही एखादी रील शूट करायचा दिवस ठरवता किंवा व्हिडिओ वगैरे काय करता, तर तो दिवस तुमच्यासाठी कसा असतो किंवा ते तुमच्यासोबत जे कलाकार असतात तर त्यावेळची ती जी वेळ असते शूट करतानाचा तो पिरियड, तर तो त्याच्यामध्ये एखादे काही किस्से घडतात किंवा त्याच्याबद्दल ती मधली धमाल आम्हाला काय सांगाल?
खरं सांगायचं म्हटलं तर माझ्या जेवढ्या रील्स आहेत, तुम्ही म्हणाल अँगल लावून व्यवस्थित बाबा कलाकारांना उभं करून, अशी एकसुद्धा रील माझी शूट झालेली नाही.
हां. हां.
कोण पाण्यावर जातो आहे, कोण गुराशी जातो आहे, त्याला बोलवलं पाच मिनटं, कॅमेरा एकाला पकडायला सांगितला आणि तुला फक्त एवढं बोलायचं आहे, तुला एवढं नाचायचं आहे, एका ह्याच्यामध्ये शूटमध्ये रील झाली ती वन टेकमध्ये जे काय असेल ते.
हां. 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 काय असेल ते वन टेकमध्ये. हां.
मग तुम्ही एडिट करताना ते तुम्ही बघा कसं करायचं ते, असं होतं.
अच्छा.
म्हणजे असं प्रोफेशनल नाही की अँगल लावून किंवा कलाकारांना अगोदर सांगून, या गोष्टी माझ्याकडे कधीच नव्हत्या.
हां हां हां.
माझ्या बहुतेक रील तर अशाच झाल्या आहेत की वन शूटमध्ये झाल्या.
हम्म.
म्हणजे आणि कलाकार पण असे बाबा त्यांना टायमिंग देऊन असं काही नाही किंवा कुठे जातोय पाण्यावर किंवा कुठे त्या साईडला आपला दुकानावर जातोय किंवा तिकडे कुठे वाडीमध्ये त्या साईडला जातोय, आपण पर्या बोलतो ना, पर्या साईडला तिकडे कोण तिकडे हा पहिलीकडे वगैरे जातोय, तर त्याला लगेच घरातून हाक मारायची, ये रे इकडे तुला एक रील आहे, फक्त असं असं बोलायचं आहे.
हां. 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 पहिलीकडे वगैरे जातोय. हां. हां. हां.
बहुतेक रील तर मी अशाच केल्या आहेत
अच्छा, म्हणजे असं अचानक काही सुचलं पटकन, आपला कोण दिसला लगेच त्याला बोलवला.
अचानक. हा म्हणजे हा हा म्हणून माझ्या व्हिडिओमध्ये थोडं म्हणजे असं एडिट तरी मी खूप हे करतो एडिट करताना, बहुतेक असे वन टेकमध्ये झालेले आहेत रील माझ्या, आणि तरीसुद्धा त्या <laughs> वन टेकमध्ये येऊन सुद्धा माझे व्हिडिओ गाजलेले आहेत, लोकांना आवडले आहेत.
हं, हं. आणि तरीसुद्धा हां, एवढ्या गाजल्या म्हणजे मिलियन मिलियनमध्ये व्ह्यूज आहेत आणि
हा लोकांना वाटतं की हे नाही हे म्हणजे वन टेकमध्ये नाही आहेत किंवा हे अँगल लावून किंवा व्यवस्थित हे करून करत असतील, अशा माझ्या व्हिडिओ नाही आहेत.
हं, हं. अच्छा.
म्हणजे मी वन टेकमध्ये आले, केलं उभं झालं, फोन पकडला, व्हिडिओ झाले.
मुंबईत काही थिएटरला कार्यक्रम वगैरे असतात, तिकडे तुम्ही प्रमुख पाहुणे म्हणून काही तुम्हाला बोलावतात तेव्हा येतात. तर इकडे आल्यानंतर एखादी एखादी अशी फॅन मोमेंट वगैरे कुणी अचानक करते अनोळखी माणसाने ओळखलं वगैरे असं तुम्हाला कधी झालं? जो पहिला वेळ असेल.
नाही आता तसं म्हणलं तर मला बहुतेक कोकणातले ओळखतात.
हां.
आणि पहिली गोष्ट म्हणजे जे मला माझा सन्मान करतात त्यांच्यासाठी मी मनापासून आभार मानतो.
हं. हं.
तर मला असं नाही की मला सन्मान व्हावा म्हणून मी जातो किंवा मला माझा सन्मान करा असं, म्हणजे असं मी हे करत नाही.
हां.
मला मी त्यांचे आभार मानतोच, पण माझं म्हणणं आहे की मी मागे सुद्धा बोललो होतो एक दोघांना की मी तिथे लोकांना तर दिसलो आहे, पण माझ्याबरोबर जे काम करणार आहेत, माझे कलाकार आहेत, ते पण मला लोकांसमोर आणायचे.
हं. हां. बरोबर.
कसं होतं की नुसतं कोकणी माणूस, हां लोकांना कोकणी माणूस माहिती आहे, पण मा म्हणून मी माझ्या कलाकारांना पण बोलतो, जर आपल्याला निमंत्रणपत्रिका आली किंवा आलं तर ह्यावेळी तुम्ही पण जायचं स्टेजवरती, तुम्ही पण तो सन्मान घ्यायचा आहे.
हां. हां.
कोकणी माणूस म्हणजे मी कुणीतरी माझी म्हणजे एकट्याची रील बघितली आणि मी एकटा मोठा झालो असं नाही.
हां, बरोबर.
मी भले मी मेन आहे, पण त्यामध्ये तुमचासुद्धा मोलाचा वाटा आहे, तुमचं पण नाव झालं पाहिजे.
बरोबर.
मी असं म्हणत नाही की सन्मान करायला <laughs> मला बोलवू नका असं नाही, मी तुमचा मान राखेन, मी येईन.
नाही. हां.
तर माझं एक सांगितलं की जसं मी मोठा होतोय तसं माझे कलाकारसुद्धा मोठे झाले पाहिजेत.
बरोबर.
मगाशीच बोललो की मला कोकणी माणूस जसं मी आता पुढे जातोय तसं माझे कोकणातले सर्व कलाकार, यूट्यूबर्स असतील, इन्स्टाला असतील किंवा एफ डी पेजला असतील, फेसबुक पेजला असतील, हे सुद्धा पुढे आले पाहिजेत.
सर्व कलाकार पण पुढे आले पाहिजे. बरोबर.
हे माझं उद्दिष्ट असतं.
अ, दुसरी अ, एक विचारायचं की आता तुमच्या ज्या व्ह्यू रील्स असतात त्या म्हणजे बऱ्याचशा व्ह्यू अशा रील्स असतात त्या मिलियनपर्यंत असतात. तर त्यामध्ये जेव्हा खूप एखादी व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल होते तर त्या बघताना अनेक लोकांचा जसा सकारात्मक असतो दृष्टिकोन तसा नकारात्मक असतो, काही निगेटिव्ह कॉमेंट्स पण येतात. तर कॉमेंट्समध्ये तुम्हाला कधी काय असा अनुभव आले का, काही चुकीच्या कमेंट्स किंवा काही?
मध्ये मी म्हणजे थोडं मिनी ब्लॉग चालू केलं होतं आणि कमेंट अशा यायच्या आणि मी शक्यतो कमेंट मी वाचत नाहीत, माझे भाऊ वगैरे असतात तेच वाचतात, कमेंट जास्त तेच असतात वाचत.
हां. हं. हां.
नंतर मला ते सांगतात की अशा अशा कमेंट आहे वगैरे.
हां.
तर त्यांनी कसं असतं, मला बघा मी मला महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या भाषेचा अभिमान आहे आणि म्हणजे महाराष्ट्रा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या सर्व भाषा मला प्रिय आहेत.
हां. हां.
पण मी कोकणातला असल्यामुळे मला माझी बोली भा भाषा आवडणारच,
बरोबर.
त्यामुळे मी बोलीभाषेमध्ये बोलत असतो. पण ते लोकांना प्रत्येकाला प्रत्येकाची भाषा आवडत असते.
हं. बरोबर.
तशी मलासुद्धा माझी जी चिपळूणची भाषा किंवा गुहागरची भाषा आहे ती मला प्यारी आहे.
हां. हं. बरोबर.
त्यामुळे लोकं काय बोलतात ह्याकडे मी लक्ष देत नाही आणि मी ते बोलले म्हणून मी थांबतसुद्धा नाही, माझं व्हिडिओ चालू असतात.
बरोबर. लोक काय कमेंट करतातच म्हणजे.
हां, कारण ते कसं असतं, आता तुम्ही समजा सिंधुदुर्ग असेल किंवा संगमेश्वरी, प्रत्येक
हं. एरियाची भाषा.
एरियाच्या भाषा वेगवेगळ्या आहेत. म्हणजे चिपळूणची बोल बोललात तर तुम्ही ती संगमेश्वरी बोलीभाषा, मालवणी भाषा, तर तुम्ही जर मालवणी असाल तर तुम्हाला ती तिथली भाषा तुमची बो बोलीभाषा प्या प्यारी म्हणजे प्रिय वाटणार.
हां, बरोबर. हां. तिथली भाषा बरोबर. बरोबर. हो.
तशी मला माझी प्रिय वाटते आणि मी ती भाषा पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतो. असं.
अ, तुमची अ, अशी कोणती पहिली रील किंवा व्हिडिओ होती जी खूप व्हायरल झाली होती, तुमच्या दृष्टीने तो खूप हिट होती, ज्यामुळे तुम्हाला एक कॉन्फिडन्स आला की यार हां आपण आता करू शकतो, चांगलं होतंय म्हणून?
माझी पहिली व्हिडिओ इन्स्टाला चांगली गाजली होती, त्याच्यानंतर फेसबुक पेजला पण ती गाजली होती, यूट्यूबला एवढी नव्हती गाजली.
हां. अच्छा.
पण मला ह्या दोन ठिकाणी म्हणजे सोशल मीडियाच्या इथे दोन ठिकाणी म चांगली गाजल्यामुळे मला पण थोडं वाटलं की हां आता मी काहीतरी करू शकतो, लोकांना आवडतं आहे माझी कॉमेडी किंवा माझी कंटेंट आवडत आहेत.
हं. हां, हां.
तिथून मला थोडा तिथून मला मा आत्मविश्वास आला की आपण पुढे काहीतरी करू शकतो अजून, लोकांना आपले कंटेंट आवडत आहेत असं.
अच्छा. हां, हां, हां.
तर कसं असतं, महत्त्वाचं असतं की तुम्ही जसं बोलताय पहिली व्हिडिओ जेव्हा गाजते तर माणसाला आनंदसुद्धा होतो.
हो, हो.
तुम्हाला मगाशी मी बोललो की एखाद्या समजा गाजली नाही तर थोडं मा मन नाराज होतं, पण मी असं नाही की नाही मी व्ह्यू यावेत या उद्देशाने मी बनवत नव्हतो, मी रेग्युलर चालू ठेवत होतो.
हां. हं.
आज ना उद्या व्हिडिओ गाजेल आणि तसंच ही व्हिडिओ एक इन्स्टाला माझी गेली.
अच्छा. कोणती व्हिडिओ होती ती, म्हणजे काय होतं का?
तुलसी विवाह म्हणजे त्या टायमिंगला बनवली होती मी, त्याच्यावरून एक होती व्हिडिओ, तो कंटेंट होता आणि साडी वगैरे नेसून वगैरे असंच थोडं हे करून मी
हां. हं, हं. अच्छा. हां.
केली होती व्हिडिओ आणि जबरदस्ती गाजली व्हिडिओ.
अच्छा.
हां
अ, आपल्या कोकणातील जे काही यूट्यूबर्स असे आहेत जे अ, तुमच्या परिचयाचे आहेत किंवा जे नवोदित आहेत, ते तुमच्याशी काही कॉन्टॅक्ट करतात किंवा काही काही मदत करतात, तर त्या प- त्यांना तुम्ही कसं कशा पद्धतीने सहकार्य करता वगैरे काय?
हां बघा मी पण एवढा म्हणजे मोठा नाही कोणी, पण मला जेवढं माहिती आहे तेवढं मी त्यांना सांगत असतो.
हं.
आणि माझा हा म्हणजे विचार आहे की जसं मी पुढे आहे किंवा पुढे जात आहे तसं माझ्या कोकणातला प्रत्येक कलाकार किंवा प्र प्रत्येक माणूस तो पण माझ्याबरोबर पुढे आला पाहिजे, हे माझं उद्दिष्ट असतं.
बरोबर.
म्हणून मला म्हणजे जेवढं जमेल तिथे म्हणजे इन्स्टा म्हणा किंवा यूट्यूब म्हणा किंवा फेसबुक पेजवरती जिथे जिथे सपोर्ट करता येतो तिथे मी त्यांना सपोर्ट करतो आणि माझा पूर्णपणे त्यांना सपोर्ट आहे.
हां, हां. हं.
माझ्याबरोबर ते पण आले पाहिजेत असा माझा विचार आहे की मी कोकणी माणूस म्हणजे मीच असं नाही, म्हणजे कोकणकर म्हटलं तर आपण सर्वांनी पुढे गेलं पाहिजे.
बरोबर.
म्हणून तुम्हाला बोललो मी कोणी एवढा मोठा नाही, माझा विचार हा आहे की सर्वांना घेऊन पुढे जायचं.
अ, तुम्ही आता हे जे चॅनल वगैरे तुमचं आहे, तर तुम्ही आता ते पूर्ण वेळ चॅनल करता की दुसरा जॉब वगैरे काय करता?
मी पहिला जॉब करायचो, आता थोडं जॉब करत नाही, आता फुल टाईम ह्यामध्येच उतरलो आहे.
अच्छा. हं. अरे वाह! छान.
हां, तसं म्हटलं तर मी स्थायिक गावीच असतो, पण आपलं शू शूटच्या ह्याच्याने मी पाच दिवस मुंबई, पाच दिवस गावी असं माझं येणं जाणं चालू असतं.
हां. हां. अच्छा. गावी स्थायिक असता मग गावी तर खूप धमाल येत असेल, म्हणजे मुंबईत क- साधारण आठवड्यातून एक दिवस होत असेल तर पाच सहा दिवस तरी गावीच असतात.
म्हणून तुम्हाला मगाशी मी तो एक किस्सा सांगितला बघा, जेव्हा कोकणात तुम्ही असता तर कॅमेरा कुठेही फिरवला तरी व्ह्यू येतात, तो एक फायदा आहे गावी असल्याचा.
हं. बरोबर. हां, हां. कारण ते गावचं वातावरणच मुळात जे मुंबईत अ, नोकरीसाठी स्थायिक असतात सगळे तरुण तरुणी, त्यांना ते गावचं वातावरण बघायला आवडतं, त्यामुळे
हां, आपली कौलारू घरं म्हणा किंवा नदीचा एक स्पॉट वगैरे म्हणा, अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये दाखवण्यासारख्या, म्हणून लोकांना त्या लगेच आवडतात.
हां, हां, बरोबर. हां. हं.
शक्यतो मला पण मन असं जास्त कोकणातच राहूसं वाटतं, पण इकडे समजा शूट वगैरे काय असेल तर मग यावं लागतं असं.
हां. हां, हां, हां. मग गावी हे आणि शेती वगैरे करता.
शेती. हां,
धन्यवाद अंकुश दादा, आज तुम्ही Aapla Digital Channel मध्ये आलात त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद. माझ्यासारख्या एका छोट्या कलाकाराला तुम्हीसुद्धा एक संधी दिलीत, त्यामुळे तुमचेसुद्धा मी आभार मानतो.
हां.